घराचे स्वप्न तुमचे जबाबदारी आमची साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहेत समर्थसाई रेसिडेन्सी सहा मजली इमारत इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर वन बीएचके टू बीएचके फ्लॅट उपलब्ध बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅन मधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र सागवानी फ्रेमसह सा मुख्य दरवाजा चोवीस तास पाणी लिफ्ट ग्रेनाईट किचन ओटा कन्सिल फिटिंग मॉड्युलर स्विच संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस कणकवली नगरपंचायत निवडणुकीतील प्रभाग क्रमांक तेराचे शहर विकास आघाडीचे उमेदवार जयेश धुमाळे यांच्या प्रचाराचा शुभारंभ एस टी कॉलनी येथील गणपती मंदिरात विजयाचे साकडे घालून करण्यात आला प्रभाग तेरामध्ये डोअर टू डोअर जात नगरसेवक पदाचे उमेदवार जयेश धुमाळे नगराध्यक्षपदाचे उमेदवार संदेश पारकर यांनी मतदारांची भेट घेत प्रचार केला यावेळी सौ मेघावी धुमाळे सतीश सावंत सुशांत नाईक राजू शेटये संकेत नाईक उत्तम लोके योगेश मुंज अजित कानेकर विलास ताळसकर प्रदीप तळगावकर बाळू पारकर बंड्या नाईक वैभव महाडिक रुपेश जाधव सुरेंद्र पाटेकर राजन माडगूत दादा बेलवलकर बंडू राणे मंगेश राणे उत्तम सुदरीक मंगेश सावंत लक्ष्मण हन्नीकोड रवी भंडारे मिलिंद अहिर साटम मिनल मस्कर रोहिणी पिळणकर आदी उपस्थित होते वॉर्ड नंबर तेरामधील नगरसेवक पदाचे उमेदवार जयेश धुमाळे आणि स्वतः तुम्ही शुभारंभ जो आहे तो श्री गजान आशीर्वाद घेऊन झालेला आहे काय सांगाल प्रभाग क्रमांक तेरा बिजली नगर, या प्रभागाचे उमेदवार तरुण तडफदार श्री जयेश धुमाळे या ठिकाणी उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उभे आहेत पदाचा उमेदवार संदेश पारकर म्हणून मी स्वतः या ठिकाणी उभा आहे आज या नगरमध्ये श्री गणेश रायांचं आशीर्वाद त्या ठिकाणी आम्ही घेतले आणि खऱ्या अर्थानं या प्रचाराला सुरुवात आम्ही या ठिकाणी केलेली आहे ज्या पद्धतीनं संपूर्ण शहरामध्ये जो प्रतिसाद शहर विकास आघाडीला मिळतोय या प्रतिसादातनं फार मोठ्या मतदिक्क्याने जयू धुमाळे या बिजलीनगर मतदारसंघातनं फार मोठ्या मतधिक्यानं या ठिकाणी निवडून येतील आणि एक तरुण तडफदार अशा प्रकारचा चेहरा या निमित्तानं या सगळ्या मतदारसंघामध्ये दिलेला आहे खरं तर धुमाळे जी कुटुंब आहे हे सातत्यानं कणकोली शहरामध्ये त्यांचा सामाजिक कार्याचा वसा त्या ठिकाणी सातत्यानं राहिलेला आहे आणि त्यांचाच वारस म्हणून या पुढच्या काळामध्ये ते चांगलं काम कणकोली शहरामध्ये त्या ठिकाणी करतील आणि विकासाचं व्हिजन घेऊन मूलभूत सुविधांच्याबरोबर रस्ते वीज पाणी आरोग्य शिक्षण सुद्धा एक कणकोली शहरामध्ये येत्या पाच वर्षामध्ये नक्की आपण काय करू विकासाचं एक मॉडेल त्या ठिकाणी आम्ही निर्माण करू आणि एक शहराचा जो विकासाच्या मॉडेलचं जे आदर्श आहे हा आदर्श आम्ही या शहरामधनं संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी प्रस्थापित करू अशा प्रकारचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत आणि म्हणून सगळ्या जनतेच्या सदिच्छासुद्धा त्या ठिकाणी आहेत आणि लोक त्या ठिकाणी परिवर्तनासाठी सज्ज झालेले आहेत आमचा नारा आहे की भयमुक्त कणकवली भ्रष्टाचारमुक्त कणकवली आणि म्हणून तशाच पद्धतीनं आम्ही हा संपूर्ण नारा या संपूर्ण शहराला दिलेला आहे आणि शहरातील जनता कुठंतरी या सत्ताधाऱ्यांना सत्तेपासून खाली खेचण्यामध्ये सत्तेमध्ये परिवर्तन करण्यासाठी त्या ठिकाणी सज्ज झालेली आहे आणि म्हणून दोन तारीखला मोठ्या प्रमाणामध्ये मतदान ह्या मतदारसंघातून या बिजलीनगर प्रभागातून त्या ठिकाणी होईल आणि तीन तारीखला विजयाचा गुलाल जयेश धुमाळे या मतदारसंघातून त्या ठिकाणी उडवतील नमस्कार आताच आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार संदेश पारकरभाई यांनी जे सांगितल्याप्रमाणे की ही शहर विकास आघाडीचा मुख्य हेतू हा भयमुक्त कणकवली आणि भ्रष्टाचारमुक्त कणकवली हा आहे तसेच जो आत्ताच्या सत्ताधाऱ्यांचा जो विकासाचं विजन आहे ते कॉन्ट्रॅक्टर आणि बिल्डर लॉबीचा कसा फायदा होईल याचा ते जास्त विचार करतात पण आमचा जे लोकांना अपेक्षा आहे लोकांना जे हवं हो आहे तो विकास करण्याची आम्ही तुम्हाला सर्वांना ग्वाही देतो तसेच ही कणकवलीची स्वाभिमानी जनता आहे ती आमच्या या शहर विकास आघाडीला नक्की पाठिंबा देणार आहे हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो तसेच हे बिदनीनगर वार्ड हा सुशांत नाईक यांचा पारंपरिक वार्ड आहे मी तेथे जरी नवीन असेल तरी मी एवढी खात्री देतो की इथले जे मतदार आहेत त्यांच्याशी मी एक नातेसंबंध आतापासून मी एक निर्माण झालेला आहे आणि तो पुढील पाच वर्षापर्यंत मी ते त्यांची जे काही कामं असतील किंवा त्यांचे जे संबंध आहेत ते जपण्याचा माझ्या परीने पूर्णपणे प्रयत्न करीन आणि या वार्डाला माझा न्याय देईन साहेब वॉर्ड नंबर तेरा ही प्रामुख्याने महत्वाची लढत असणार आहे कारण की कारण जयेश धुमाळे हे नवखे उमेदवार आपण शहर विकास माध्यमातून देण्यात असतील तर त्यांच्यासमोर गणेश बंधू हरणे जे माजी उपनगराध्यक्ष आणि नगरसेवक पन् सुद्धा आलेले आहेत त्यांचा आव्हान असेल प्रकारे ही लढत शहर विकासाकडे चिंकेल असं वाटतं मला वाटतं वार्ड क्रमांक तेरामध्ये नवनिर्वाचित जरी जयी धुमाळे असले तरी त्यांची कुटुंबाची पार्श्वभूमी सामाजिक बांधिलकीची आहे आणि मला वाटतं काय ते स्वतः ठेकेदार नाही आहेत किंवा ते नसल्यामुळे ह्या भागामध्ये आणि सुशांत नाईक यांनी मला वाटतं बरेच वर्ष या प्रभागामधनं निवडणूक लढवलेली आहे आणि म्हणून निश्चित सांगतो किती जरी मोठे आव्हान असेल मोठे मोठे जरी बुद्धिवंत जरी मोठे उमेदवार जरी असले तरी मला -मु� वाटतं सातत्याने जयू धुमाळे इथल्या वार्डामध्ये संपर्कात राहील आणि कोणत्याही प्रकारे लोकांना कुठच्याही प्रशासकीय कामामध्ये त्रास होणार नाही ना प्रशासकीय कामकाज कशा पद्धतीने सुलभ होईल ह्या दृष्टिकोनातून जयू धुमाळे काम करतील आणि म्हणून मला वाटतं ह्या भागामध्ये ह्या प्रभागामध्ये आव्हान नाही आहे आणि दुसरं मुळातच या शहर विकास आघाडीला संदेशभाई पारकर दिला दिला या नगराध्यक्षपदासाठी त्यांचा चेहरा या शहर विकास आघाडीला मिळालेला आहे आणि त्यामुळे आमच्या शहर विकास आघाडीचा नगराध्यक्षपदाचा तर मार्ग पूर्णपणे सुकर झाला आहे आणि संदेशभाई पारकर यांच्या नेतृत्वामुळे मला वाटतं या शहरामध्ये त्यांचं जे काही स्वप्न जे आहे आठ दहा वर्ष त्यांना बऱ्यापैकी जी काही कामं या शहरामध्ये करता आलेली नाही आहे मला वाटतं ते विजन ठेवून आमची येणारी जी काय त्याची विकासाची जे काय असेल ते सव्वीस तारीखला आमच्या या ठिकाणी डिक्लेरेशन होईल आणि मुळात या शहर विकास आघाडीला उभाट्याचे सन्मानीय माजी आमदार वैभवजी नाईक असतील या ठिकाणी शिवसेना शिंदे या ठिकाणी सन्मान्य निलेशजी राणे या ठिकाणी वंचित असेल राष्ट्रवादी असेल काँग्रेस असेल आणि रिपब्लिकन असेल रिपब्लिकन सेना असेल या सर्व पक्षांचा पाठिंबा या ठिकाणी शहर विकास आघाडीला मिळालेला आहे आणि संदेश पारकरा घराघरात भाईत असलेला उमेदवार आहे आणि कोणी केव्हाही संदेश पारकर यांच्या जा घरी जाऊ शकतो आहे जयू धुमाळेसुद्धा मला वाटतं त्यांच्या असलेल्या बाजारपेठेत त्यांचं पूर्वी घर होतं आणि मला वाटतं त्यांची नाळसुद्धा या समाजाशी जोडलेली आहे आणि त्यामुळे मला वाटतं ह्या नगरपंचायतीमध्ये संदेश पारकरांच्या नगराध्यक्षासोबत त्यांना चांगली साथ देण्यासाठी जेवी धुमाळेंसारखा उमेदवार नगरसेवक म्हणून ह्या वार्डातून पाठवण्याचं काम ह्या प्रभागातील जनता निश्चित करेल कारण आज सुद्धा शुभारंभ जो आहे गणपतीच्या साक्षीने केलेला आहे आणि म्हणून गणपती निश्चितच आम्हाला या पॅनलला या शहर विकास आघाडीला त्याच्यासाठी मी गणपतीला या ठिकाणी प्रार्थना बाले किल्ला पारंपरिक असलेला विजयीनगर हा जो एरिया आहे वॉर्ड नंबर तेरा आणि त्याच्यामध्ये सध्या नाईक कुटुंब याचा चरण असला तरी सुद्धा जयेश धुमाळे या मित्राला आपण इथं रिंगणात उतरवलेला आहे कशा पद्धतीने विजय असेल आपला गणपती गजाननाच्या साक्षीने आज आम्ही ह्या प्रभाग प्रभाग क्रमांक तेरा बिजलीनगर या वॉर्डची सुरुवात करत आहोत आणि खरं म्हणजे मागील बारा वर्षात म्हणजे बारा वर्षात आमचा ह्या नगरमध्ये संपर्क राहिलेला आहे संपर्क राहिलेला असताना जनतेशीसुद्धा चांगला संपर्क आणि सामाजिक बांधिलकी ठेवून आम्ही इथे काम केलेलं आहे विरोधी पक्षनेता म्हणून जरी मी काम केलं तरी ह्या वॉर्डातली बरीचशी कामं म्हणजे मराठा मंड प्रहार ऑफिसपासून जो रस्ता असेल तेव्हा त्याला लाईट लावणं असेल आतमधल्या पेवर ब्लॉक असतील त्याच्यानंतर शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ते स्मशान रोड असेल स्मशानभूमी असेल आणि अशी अनेक कामं ह्या वॉर्डात आम्ही मार्गी लावलेली आहेत ला त्याच्यामुळे विकासाचं मॉडेलसुद्धा घेऊन आम्ही ह्या वॉर्डामध्ये काम करतो आहे सामाजिक बांधिलकी ठेवून आम्ही ह्यानंतरसुद्धा जरी जयेश जुमाळे विजयी झाले तरी मीसुद्धा माझी बांधिलकी ह्या बिजलीनगरशी ठेवणार आहे आणि त्यांचा संपर्क ठेवणार आहे आज तुम्ही लढाई बघत असाल तर कोण समोर उभा आहे हा प्रश्न नाही आहे समोर जे उभे आहेत ते ठेकेदारी घेण्यासाठी आणि ठेका मिळवण्यासाठी आलेले उमेदवार आहेत त्यांनी जे सोडलेले उमेदवार आहेत सगळे एक मताने सोडलेले उमेदवार आहेत ते बघा तुम्ही कुठच्याही वॉर्ड आमच्या ह्या तिन्ही वॉर्डामध्ये सोडलेले उमेदवार जे आहेत ते ठेका घेण्यासाठी इथे आलेले आहेत आणि जे उमेदवार आमचे जे उमेदवार आहेत ते सामाजिक बांधिलकी जपून दिलेले उमेदवार आहेत ते उच्च शिक्षित आहेत आज जयेश धुमाळेसारखा जो उमेदवार दिलेला आहे आम्ही त्याने बी इलेक्ट्रॉनिक्स केलेला आहे अरे तो इंजिनियर सारख्या पदावरती असलेला मुलगा आहे त्याचे व्यवसाय आहेत आणि बाकी ज्यांचे हा जो विषय आहे की समोरचे आहेत ते स्वतःचा व्यवसाय घेण्या व्यवसाय करण्यासाठी इथे नगरपंचायतमध्ये जाणारे जी मंडळी आहेत ती तिथे आलेली आहेत त्यामुळे ज्या लोकांनी जनतेने याचा विचार केला पाहिजे की सामाजिक बांधिलकी जपणारा आपल्याला उमेदवार निवडून द्यायचा आहे की ठेके घेणारा आणि आपला धंदा सांभाळणारा म्हणजे नगरपंचायत आपला धंदा करणारा इथे उमेदवार पाहिजे ही ही याच्यातली फरक आहे ह्या लढतीतला त्याच्यामुळे तुम्ही जनतेने बिल्लीनगरच्या जनतेने मी आवाहन करतो की सामाजिक बांधिलकी जपणारा असा जयेश धुमाळे आम्ही तुम्हाला उमेदवार दिलेला आहे त्याला बांधीलकी बांधिलकी जपण्याचं त्याचं कर्तव्य आहे आणि तो आणि आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार हे शंभर टक्के त्या तेरा नंबर वॉर्डमध्ये लीड घेतील आणि सगळ्यात जास्त मताधिक्य हे बिल्लीनगर वॉर्डमध्ये मिळेल असा मला विश्वास आहे ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका